नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
विदर्भाच्या भूमीवर अनेक ऐतिहासिक आणि अनोख्या परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक अडीचशे वर्षे जुनी परंपरा नागपूर ग्रामीण तालुक्यातील वाडी खडगाव रस्त्यावरील लावा गावात आजही बघावयास मिळते. रंगपंचमीच्या निमित्त येथे आयोजित सोनबा उत्सव एक विलक्षण दृश्य पाहायला मिळाले. बैलगाड्याशिवाय बैलगाड्या धावू लागल्या. त्यानंतर त्याने गर्जना केली आणि बैलगाडा धावू लागल्या. रंगपंचमीच्या एक दिवस आधी रात्री बारा वाजता सोनबाबा मंदिरात विधिवत पूजा व महाआरती करण्यात येते. परंपरेप्रमाणेच पाच बैलगाड्या एकत्र जोडल्या गेल्या. सायंकाळी सहा वाजता भगत देवनाथ गोरले व त्यांच्या सुमारे शंभर अनुयायांनी अग्रगण्य गाडीवर उभे राहून होक रे होक आणि सोनबा बाबा की जयच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. आश्चर्य म्हणजे काही वेळातच बैलाशिवाय बंड्या स्वतःहून धावायला लागल्या. हा चमत्कार पाहून उपस्थित भावूक थक्क झाले. विज्ञानाच्या या युगात बैलाशिवाय बैलगाड्या धावत असल्याच्या घटनेने अनेकांना विचार करायला भाग पाडले. महोत्सवात मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले होते. सोनबाबाबा उत्सवात सासरच्या कुटुंबातील महिलासह दूरदूरून भाविक आले होते. यावेळी कमलेश हिरणवार, राजन हिरणवार, सरपंच ज्योत्स्ना नितनवरे, उपसरपंच रॉबिन शेलारे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुजित नितनवरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेश चोखांद्रे, ग्रामपंचायत सदस्य बोरले आदी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. W H news bureau report, Lava Khadgaon Wadi.
Roshan Nitnaware, माजी जिल्हा परिषद सदस्य. या गावामध्ये दोनशे वर्षापासून बिना बैलाच्या बंड्या चालण्याची परंपरा कायम आहे आणि सर्वात प्रथम गणपतजी गोरले यांनी हा उपक्रम चालू केला. त्यानंतर पंजाबजी गोरले, त्यानंतर माधवजी गोरले, त्यानंतर देवनाथजी गोरले, गुलाबजी गोरले आणि एक एक वर्ष कोकाजी गोरले आणि आता पुन्हा अजून देवनाथजी गोरले यांची ही परंपरा त्यांनी सुरू ठेवलेली आहे. आमच्या या गावामध्ये दोन दिवस उत्सव होतो. पाचव्या दिवशी पंचमीच्या होळीच्या दिवसापासून भगत अ, ते पूजा अर्चना करतात आणि उपवास करतात. त्यानंतर पाच दिवस ते पूजा अर्चना उपवास करून शनी आजच्या पाचव्या दिवशी आज पंचमीचा उत्सव होतो.
जवळपास किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
दोनशे वर्षापासून ही परंपरा सुरू आहे आणि सोनबाबा मंदिर हे आमचे एक जागृत देवस्थान आहे आणि त्यामध्ये गावामध्ये सर्व सर्व समाजाचे लोक येऊन शनी या कार्यक्रमाला सहकार्य करतात. पोलीसवाले सुद्धा येतात आणि सर्व गावकरी लोक, सरपंच, उपसरपंच आणि सर्व गावकरी मंडळी करतात.
काय विशिष्ट असते या दिवसावरती पंचमी निमित्त?
विशिष्ट हेच असते की ते बिगर बैलांना बंड्या चालतात आणि हे सत्व आतापर्यंत सुरू आहे.
अ, जय हिंद. अ, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश टेटकरे, वाडी पोलीस स्टेशन. वाडी पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रामधील लावा या गावात आज पंचमी निमित्त बऱ्याच वर्षाची परंपरा असलेली सोनबाबा यात्रा अ, शांततेत पार पडलेली आहे. या कार्यक्रमात हजारो लोक गावातील आणि परगावातून किंवा आजूबाजूच्या गावातून इथे येतात. परराज्यातून इथे लोक येतात, या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि ही यात्रा लोकांच्या आस्थेचा एक प्रतीक आहे आणि मोठ्या प्रमाणात ही लोक इथे येतात. अ, तर हा कार्यक्रम अत्यंत शांततेने पार पडलेला आहे. वाडी पोलीस स्टेशनचे पाच अधिकारी आणि तीस होमगार्ड आणि वीस कर्मचारी या पुस्तक आम्ही लावण्यात आले होते आणि हा कार्यक्रम छान पार पडलेला आहे. याच्यात सगळ्यांचं सहकार्य लागलेलं आहे, तर सगळ्यांचे आभार मानतो आणि जय हिंद, जय भारत.
किमान एक दीडशे वर्षापासून लावा या गावामध्ये पंचमीच्या पाचव्या दिवशी सोनबा बाबा यात्रा नेहमीप्रमाणे भरते व इथे आजूबाजूचे गावातले लोक व आजूबाजूचे लोक आहेत ते भरपूर सहकार्य करतात आणि बिना बैलाच्या बंड्या ज्या आहेत त्या नेहमीप्रमाणे दरवर्षी जसं चालतात यावर्षी सुद्धा चालतील. हे सगळ्यांना भाविकांचं याच्यामध्ये अं, प्रोत्साहन असते.
जवळपास किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
अ, जवळपास दीडशे वर्षापासून आणि कमीत कमी ही पाचवी पिढी आहे, सातवी पिढी आहे हा, आणि कमीत कमी ही आठवी पिढी आहे जी हा उपक्रम राबवत आहे व ग्रामपंचायत सुद्धा या याच्यामध्ये सहभाग घेते आणि ग्रामपंचायती अ, तर्फे ज्या काही सुखसोयी आणि नागरिकांना होईल त्या सोयी आम्ही उपलब्ध करतो आणि पोलीस प्रशासन सुद्धा इथे अ, चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हाताळते.
आठवी पिढी.
काय विशेष आहे, काय सांगाल आपण?
विशेष म्हणजे अ, सोनबा बाबा यात्रा जे आहे ते होळीच्या पाचव्या दिवशी पंचमी म्हणून अ, प्र- नागपूर आणि या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. बिना बैला बिना बंडा कशा धावतात ते या पंचमीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लावा गावामध्ये ऐतिहासिक बंडीचा जो कार्यक्रम होता, त्या अनुषंगाने आमचे वाहतूक शाखा एम I D C यांच्यामार्फत योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला असून आज जो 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 बंडीचा कार्यक्रम आहे तोही व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि पूर्ण ज्या ज्या ठिकाणी बंडी निघणार त्या प्रत्येक पॉईंटवरती व्यवस्थित आमचा अंमलदार लावून वाहतूक व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आता बंडी आपल्या अ, मार्गक्रमानुसार मार्गस्थ आहे.
अ, लावा या गावी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अ, होळीच्या पाचव्या दिवशी जो अ, बिना बैलाच्या बंड्यानी अ, बिना बैलाच्या बंड्याची जी पंचमी होते, ती परंपरा आज आमची दोनशे दीडशे वर्षापासून चालू आहे. इथे सर्व धर्म समभावाचे लोक राहतात आणि पूर्ण गाव, बाहेरचे लोक सुद्धा सहकार्य करतात आणि हा कार्यक्रम शांततेत पार पडावा.
आप- तुम्ही बोला ना.
हा हा कार्यक्रम शांततेत पार पडावा हीच मी पोलीस प्रशासन आणि गावकऱ्यांना विनंती करतो.
कमलेश गणेश हिरणवार. ये जो सोनवाजी बाबा की जो आज ये कार्यक्रम जो आयोजित हुआ है, ये आज से लगभग दो सौ से ढाई सौ साल से ये चला आ रहा है. इस कार्यक्रम में सभी लोग बहुत आगे बढ़ बढ़ कर भाग लेते हैं और ये कार्य सत्य है और ये जो देखता है अपनी नज़र से, देखने के बाद समझ में आता है कि कार्य सही है. इसलिए सभी भक्तगण जो इतनी तादाद में लोग जो उपस्थित हुए हैं, एक बाबा का चमत्कार है जो लोग यहाँ पर खींच के बाबा उनको लेकर यहाँ आते हैं.
हाँ.
मैं ये कहूँगा कि ये हकीकत है और ये सच्चाई है और ये बाबा का चमत्कार है.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.